असेल तर थोरामोठ्याची चरित्र वाचली पाहिजे. पहिल्यांदा तुम्हाला घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे नाव आठवलं पाहिजे, कारण जगामध्ये 10 कोटी, 20 कोटी, कित्येक कोटीची घरं बांधणारे लोक आपण पाहिले. फक्त ती घरं त्यांनी राहण्यासाठी बांधलेली आहेत, परंतु परमपूज्य बाबासाहेबांनी पुस्तकासाठी घर बांधलंय असा एकमेव व्यक्ती जगामध्ये आहे. त्यांनी फक्त पुस्तकासाठी घर बांधलंय. तो आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि पुस्तक वाचल्याशिवाय मस्तक सुधारत नाही आणि मस्तक सुधारलेलं जे मस्तक आहे ना, ते कोणापुढे नतमस्तक होत नाही. त्यासाठी पुस्तक वाचन हा सर्वात मोठा पर्याय आहे. त्यासाठी वाचनाला भरपूर वेळ द्या, भरपूर वाचन करा. त्याशिवाय स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळू शकत नाही. हा खडतर प्रवास आहे, तो सोपा करण्यासाठी आपल्याला पुस्तक वाचन यासाठी भरपूर वेळ द्यायला पाहिजे. तर आजच्या सत्कार मूर्ती राजदीप पवार, तर ते तुम्हाला आता मी कसा घडलो, मी इथं शाळेत असताना कसा होतो आणि त्याच्यानंतर मी पुढं कसा घडलो, मी काय केलं, याच्या संदर्भामध्ये तुम्हाला थोड्या एक 10 मिनिटांमध्ये तुम्हाला मार्गदर्शन देतील. मी त्यांना आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करत आहे, ते त्यांनी करावे.
मी राजदीप बबन पवार. तुम्हाला सर्वांना इथं आलेलं माहीत झालंच असेल. सर्वांनी आता नाव घेतलं राजदीप पवार, राजदीप पवार. तर सर्वप्रथम मी सर्व शिक्षक वृंदांचे आभार व्यक्त करतो, तसेच तुमचेही, की जी मला इथं तुम्ही बोलवलं आणि जो हा सत्कार सन्मान दिला त्याच्याबद्दल मी तुमचं खरंच मनापासून आभारी आहे. आता शाळेने असे विद्यार्थी का बोलवतात आणि इथं का तुमच्या पुढे सत्कार केला जातो हे वराडे सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे चांगल्या शाळेत. आता आमच्या घरी पण येऊन जाधव सर म्हणले की केला असता सत्कार, पण तुमच्या समोरच असं का करायचं? तर याचं कारण की हा माणूस कोण आहे, हा काय बनला आहे, कसा बनला आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे, किंवा हा कसा दिसतो. आता तुमच्यापैकी बरेच, आता ज्यावेळेस विद्यार्थी होतो त्यावेळेस असं कोणी मोठं व्यक्तिमत्व आलं भाषण द्यायला तर विचार करायचो की तो कोण बनलेला आहे, अधिकारी आहे कोणता, किंवा तो शिक्षकांची नोकरी करतात. मग मी विचार करायचो, हा मी असं, माझ्या सवयी अशा आहेत, जमते माझ्यासारखंच त्यांचं सगळं आहे, दिसायला, वागणं, मग मी यांच्यासारखं होऊ शकतो हे मनात यायचं आणि मग त्याच्यानुसार प्रयत्न करायचो. त्यासाठीच तुमच्यासमोर हा सगळा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. आणि एमपीएससी म्हणजे काय आहे वार्ड सरांनी तुम्हाला सांगितलं. महाराष्ट्र शासनाला जे काही क्लास 1, क्लास 2 आणि क्लास 3 अधिकाऱ्यांची गरज असते ती या परीक्षा कंडक्ट करत असते. जसं तुमच्या शाळेतल्या परीक्षा असतात लिहायच्या असतात, तिथं MCQ लिहायचे असतात अभ्यास करून. अशा पद्धतीच्या परीक्षा पारदर्शकपणे MPSC conduct करत असते. मग ह्या स्पर्धा परीक्षेला तुम्ही कसं सामोरं जायचं, काय करायचं याचं मी नंतर तुम्हाला सांगेन. खरं तर मला कधी असं बोलण्याचा प्रसंग शाळेत वगैरे आलेला नव्हता, त्यामुळे माझं जरा कम्युनिकेशन वीक आहे. आता मी कसा घडलो सुरुवातीपासून सांगतो तुम्हाला, म्हणजे मी काय होतो, माझा बॅकग्राऊंड काय होता किंवा मी इथं कसं आलो. तर मी कोथाळे गावचा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोथाळे ते प्राथमिक शिक्षण झालं. घरची परिस्थिती गरीब, आई वडील कामाला जात होते इतरांच्या. कोथाळेचे कोण कोण आहे तिथं? पण आई वडिलांनी एक सवय लावलेली लहानपणी, घरी आलं की ते घरी बसून अभ्यास करायला लावायचे. आज शाळेत काय शिकवलंय किंवा सरांनी जो दिलेला स्वाध्याय असायचा, गृहपाठ असायचा, तो घरी गेल्यानंतर आई वडील चेक करायचे. आणि त्याच्यातून एक गोडी निर्माण झाली की अभ्यास करायचा. आणि अभ्यास केल्यानंतर समजा युनिट टेस्टला मार्क यायचे, मग मार्क आल्यानंतर सर्व शिक्षक वाहवा करायचे, शाबासकी द्यायचे, म्हणायचे हा हा पोरगा हुशार आहे. मग अजून प्रोत्साहन यायचं की हा पुढच्या टेस्टला मी माझाच पहिला नंबर आला पाहिजे, असं एक मनाशी वाटायचं. मग अजून अभ्यास करायचो. मग असं करत सातवीपर्यंत प्रथम क्रमांकाने पास झालो होतो. नंतर इथं इंचगावला आलो. इंचगावची खासियत म्हणजे इथला जो स्टाफ होता आम्हाला दहावीला शिकवण्यासाठी एक नंबर स्टाफ आहे. म्हणजे पंचक्रोशीत ज्या शाळा होत्या त्यात हा इथला मॅथमॅटिक्स, इंग्लिश, सर्व त्यावेळेस बीजगणित म्हणजे एक से एक बडकर एक स्टाफ होता. कोणताही सब्जेक्ट घ्या, त्यातले टॉप महारथी माणसं. बीजगणितला NK Shinde sir होते.
आता त्यांची संवाद झाला म्हणा.
हा, आत्ताच त्यांची संवाद झाला होता.
येते, त्यांना माहित आहे की आपल्याकडे.
सुरवसे सर होते, आता नसतील तुम्हाला. जिओग्राफी, इंग्लिशसाठी वाघमारे सर, वराड सर तर परिपाठ वराड सरांशिवाय पूर्णच होत नव्हता कलेसाठी, आणि प्रोत्साहन वेगळंच. त्यावेळेस वर्ग खाली असायचा त्यावेळेस वराड सर आवर्जून यायचे. त्यावेळेस खरं तर आता आम्हाला त्यावेळेस वराड सर सांगायचे असं व्हा, असं करू नका, असं करा. त्यावेळेस विद्यार्थी दशेत काय समजत नव्हतं. पण ते सल्ले आता वाटतात की हा त्यावेळेस ऐकलं असतं तर जरा लवकर झालं असतं यश. म्हणून आज्ञापालक मुलं बनायचं. तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही सर्वप्रथम आज्ञा पाळली पाहिजे. कोणाची? आई वडिलांची तसेच शिक्षकांची, तर तुम्ही लवकर यशस्वी व्हाल. दुसरी गोष्ट, मोबाईल कोणाकोणाकडे नाहीत अशा हातवर करा.
म्हणजे घरीच नाही मोबाईल, अँड्रॉइड सगळ्याकडे मोबाईल आहे.
सगळ्याकडे आहे.
इंस्टाग्रामचे अकाउंट कोणाकोणाचे नाही, असे हात वर करा,
खोटं बोलू नका.
खोटं बोल नका.
तुमच्या नावाची लिस्ट देणार आहे, परत चेक करणार आहेत बघा.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तुमच्यासाठी टाळ्या. तुमचे इंस्टाग्रामवर अकाउंट नाही याच्यासाठी तुमच्यासाठी टाळ्या. तर जे काय तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुक जे अकाउंट काढून तिथं वेळ घालवताय ते पहिलं बंद करा. तिथं तुम्ही वेळ अजिबात घालवू नका. त्याऐवजी अभ्यास करा, जे शाळेत, आणि प्रश्न विचारत चला शिक्षकांना. शिक्षकांना कोणता विद्यार्थी आवडतो, तर जो विद्यार्थी स्वतःहून जातो, समजा समजा गणित येत नसतील, काही डाऊट असतील तुमचे, तर तुम्ही आई वडिलांना विचारा. त्यांना जर जमत नसतील तर शिक्षकांना मोकळ्या वेळेत किंवा क्लासमध्येच उठून उभारून हात करून विचारता. असे विद्यार्थी शिक्षकांचे प्रिय शिक्षक बनतात. कारण मी पहिल्यापासूनच माझं काय डाऊट आला तर मी मधल्या वेळेत किंवा क्लासमध्ये विचारलं तर बाकीची मुलं हसतात म्हणून थोडं घाबरायचो, पण नंतर ती सवय होऊन गेली विचारायचं. म्हणून डाऊट विचारत चला, तिथल्या तिथं क्लिअर करत चला. अजून तुमच्यासाठी अजून सल्ले म्हणले तर
वाचन किती करू
हा, अक्षर सुधारणा.
तिथून शिकून पुढे कुठे गेला ते सांगा. किती अटेम्प्ट केले एमपीएससी?
नंतर इथं दहावीत हे सर्व शिक्षक वृंद असा लाभला की ज्यांनी जी मार्ग दिशा दिली तुम्हाला घडवण्यासाठी. कुंभाराकडे गेल्यानंतर जे मडकं बनवतो आपण, त्याला जे घडवण्याचं कार्य असतं ते शिक्षक लोक करत असतात. त्यामुळे शिक्षकांचा पहिल्यांदा आदर करायला शिका. रोज आल्यानंतर मी तर म्हणतो चरणे स्पर्श करत चला, चांगले आशीर्वाद मिळतील आणि तुम्ही एक कोणापासून नतमस्तक आज्ञाधारक व्हाल. इथून दहावीनंतर प्रथम क्रमांकाने पास झालो इथून. मग त्यावेळेस काय करायचं पुढं काहीच माहित नव्हतं, मार्गदर्शकच कोण नव्हता. मग रेडिओला बातम्या यायच्या पॉलिटेक्निक म्हणून, पॉलिटेक्निकचं इथे तर कॉलेज आहे ऍडमिशन ओपन. ते वडिलांनी ऐकले आणि म्हणलं ठीक आहे पॉलिटेक्निकला टाकू तुला. मग डिप्लोमा केला कराडला जाऊन कम्प्युटर इंजिनिअरिंग मध्ये. नंतर कम्प्युटर इंजिनिअरिंग झाली, पण मला असं माहित नव्हतं मला हे करायचंय मला ते करायचंय असं, म्हणजे दुसरे सांगायचे मी जात असतो अशा मार्गाला होतो. नंतर इंजिनिअरिंगला गोपाळपूर स्वेरी सर्व ऐकून असाल, तुमचे भाऊ वगैरे कोणतरी असतीलच तिथं, एकदम स्ट्रिक्ट कॉलेज. तिथून इंजिनिअरिंगची पदवी घेतली आणि प्रायव्हेट कंपनीत 1 वर्ष 2 वर्ष जॉब केला मी. तिथं असं समजलं की आपलं एज्युकेशन असं झाले म्हणजे स्टँडर्ड झाले आणि त्या मानाने इथं काही जॉब करतोय, जरा जरा तफावत जाणवली. म्हणून हा स्पर्धा परीक्षेचा निर्णय घेतला की बाबा या परीक्षा दिल्यानंतर तहसीलदार, deputy collector, police, PSI ऐकून असाल हे सगळं नाव. हे असे सर्व अधिकारी मोठमोठे बनतात आणि त्यांची बाबा भाषणाला येतात. हे असं बघितलं यूट्यूबला भाषणावरती, मग म्हणलं, आणि ते भाषण बघत असताना असं बघितलं की माझ्यासारखी बॅकग्राऊंडची किती लोक आहेत गरिबीतून आलेली, किंवा माझी जशी स्टोरी सेम आहे तशी किती जणांची स्टोरी आहे. असे सर्व अशाच बॅकग्राऊंड नव्हते. मग म्हणलं जर हे करू शकतात तर मी पण करू शकतोय. मग असं करून मग मित्र जे काय करतो ते त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं, कारण ज्या क्षेत्रात तुम्ही येणार आहात त्या क्षेत्राविषयी तुम्हाला माहिती घेणं अत्यंतिक महत्त्वाचं असतं चांगल्या मार्गदर्शकाकडून. ती माहिती घेऊन याच्यामध्ये केलं आणि कालच्या ह्याच्यात कामामध्ये मी आलो. अजून कशाबद्दल सांग? आणि हा वारड सरांनी सांगितले तुम्ही वाचन करत चला, अवांतर पुस्तकं वाचत चला. आता अशी पुस्तकं मी लिस्ट बनवले, 20-27 पुस्तकं आहेत जे आता मला वाचायचे आहेत, जी वाटते बाबा ही प्रत्येकानं आयुष्यात येऊन वाचलीच पाहिजे. मी सरांना पाठवतो, जाधव सरांना, वार सरांना पाठवतो व्हॉट्सअपला. ते तुमचे व्हॉट्सअप नंबर असतील तर की सर पुस्तकाची लिस्ट पाठवा. प्रत्येकानं माणसानं आयुष्यात ती पुस्तकं वाचायला हवीत. ठीक आहे, ते पुस्तकं वाचा तुम्हाला वेळ मिळेल तसा, प्लस शाळेचा अभ्यास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाधव सरांचं मी नाव ऐकून आहे, म्हणजे सर संस्कृती पवार माहिती
हो.
आमच्याच भाव केली, ते सारखं सांगायचं तुमच्याबद्दल की म्हणजे संस्थेत तुम्हाला घडवण्याच्या पाठीमागं असे व्यक्तिमत्व लाभणं तुम्हाला लय महत्वाचं असतं. धोरणी माणूस म्हणजे जसं शासनात सरकार, गावचा सरपंच जर धोरणी असला की मला रस्ते करायचे, मला हे करायचे, ते त्याच्यानुसार गावचा विकास ठरत असतो. त्याच पद्धतीनं शाळेतील तुमचे शिक्षकांचं पहिलं स्वप्न पाहिजे की मला माझा विद्यार्थी असं पुढे जाऊन असा असा बनला पाहिजे, त्यानुसार मी यांना बनवणार. त्या पद्धतीनं शिक्षक तुम्हाला बनवत असतात. जाधव सर तुम्हाला लाभलेले आहेत तसे, त्याचा तुम्ही फायदा करून घेतला पाहिजे. ठीक आहे. अजून ठीक आहे, बस.
कुठलंही मार्गदर्शन असलं तर मला फोन करा, मी मार्गदर्शन करतो.
ठीक आहे. आणि जर तुम्हाला कोणताही मार्गदर्शन या क्षेत्रात यायचं आवड असेल किंवा कसं यायचं काय माहिती पाहिजे असेल तर केव्हाही व्हॉट्सअप नंबर देतो मी, कॉल करा सीधा, तुम्हाला मार्गदर्शन करेन. ठीक आहे, धन्यवाद.